वर्षापासून माझा शेतकरी तर अनेक प्रश्नांनी भरडला गेला आहे. या सर्व राजकीय नेते मंडळींनी माझा शेतकरी राजा ही राजा ही पदवी देऊन आम्हाला मोठा सन्मान दिला आहे. परंतु ज्या आम्ही हाल अपेष्टा जे भोगतोय ते आजचे विद्यमान आमदार आणि माजी आमदार या सर्वांना सर्व ज्ञात आहे. अनेक प्रश्न आमच्यापुढे उभे आहेत. त्यात हा उन्हाळी हा प्रवाह आमच्यासारख्या यांना काही ऊर्जा देण्याचं काम करतो. आम्ही जे छोटे छोटे दीड दीड दोन दोन महिन्याची पिकं आम्ही भाजीपाला घेऊन छोट्या थोड्या पाण्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून दोन पैसे आम्हाला नक्की मिळतील याची अपेक्षा आम्ही एका वेळेस करतो. आणि ऐन त्याच वेळेस आज जे नदीला विसर्ग सोडला आणि 2 तास लाईट देण्याची जी भूमिका घेतली त्यावेळेस आमचं काळीज जळल्यासारखं वाटलं. वर्षभर कोणत्याच पिकाला बाजार नसताना उत्पादन खर्च इतका भरमसाठ लादला गेल्यामुळं आणि आज आमची अशी बिकट अवस्था झाली. आणि मग आज माझ्यासारख्या एक सामान्य शेतकऱ्याला अनेक शेतकऱ्यांच्या मनात असलेला प्रश्न मला आज जे विद्यमान आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब, हे दोन्ही माणसं आणि जे विद्यमान आता खासदार होते आणि ते निवडणुकीला सामोरं जात आहे लोखंडे साहेब, हे सगळे सत्ताधारीमध्ये असताना सुद्धा एक निवडणुकीच्या काळामध्ये आमच्यावर जो अन्याय करण्याचं काम तालुक्याच्या शेतकऱ्यांवर करण्याचं काम आज खालच्या लोकांच्या मतासाठी तर होतंय का, हा बी प्रश्न पडतो. परंतु काल जेव्हा कालची डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांचा जो संवाद मेळावा कार्यकर्त्यांचा झाला आणि त्यानंतर जी MH मराठीने जी Ganesh Awari यांनी ज्यांची मुलाखत घेतली आणि ती मुलाखत ऐकल्यानंतर आपला कोणीतरी आधारस्तंभ शेतकऱ्यांचा आहे अशी जाणीव मात्र त्या विद्यमान आमदार किरणजी लहामटे साहेबांच्या वक्तव्यातून जाणवली. आणि खरं सांगतो साहेब, आजही माझे जे मत आहे ते आमच्या प्रवरा पट्ट्यातील सर्व शेतकऱ्यांचं मत आहे. आमचे पिकं जेव्हा जळताना त्याला पाण्यासाठी आम्ही एक एक आज जी लाईट देत आहे ती सुद्धा अनेक वेळा लाईटीचे झटके, फुल दाबाने लाईट नाही आणि ज्या वाफ्यात पाणी सोडले तो वाफा पुन्हा भरण्याची वेळ आमच्या येते. मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण या आमच्या दुर्दशेकडे लक्ष द्यावा. निवडणूक दरवर्षी येतील जातील, पण आमच्या पोटावर पाय देऊन आपण जर मतं घेणार असाल याचा नक्की आपण आजी आणि माजी आमदारांनी विचार करावा. मी किरणजी लहामटे साहेबांचा आभार व्यक्त करतो. आपण जी काल भूमिका जी मांडली ती माझ्या शेतकरी राजासाठी, सामान्य जनतेसाठी मांडली. ती ऐकून माझ्यासारख्या सामाजिक काम करणाऱ्या आणि सामान्य शेतकऱ्याला थोडीशी आशा आपल्या दिशेने उत्पन्न झाली. पण ती आशा आपणही कामामध्ये आणून माझ्या शेतकऱ्यांना जो होणारा अन्याय तो तातडीने थांबवावा ही आपल्या नम्र विनंती करतो.
सध्या प्रवरेचं आवर्तन चालू आहे. आम्हाला अशी माहिती मिळते की 20-22 दिवसाचं आवर्तन आहे. 22 दिवसाचं आवर्तन असताना मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी काहीतरी आदेश काढलाय म्हणतात आणि त्या आदेशाप्रमाणे फक्त 2 तास वीज चालू राहील अशा प्रकारची त्याच्या मागे भूमिका घेतली. मग पिण्याच्या पाण्यासाठी पाणी खाली न्यायचं असेल, 2-4 दिवसाचं आवर्तन असेल तर ती गोष्ट समजू शकतो आपण, परंतु इतकं मोठं आवर्तन, इतकं सारं पाणी खाली घेऊन जात आहेत आपण, असं असताना आमच्या शेतीच्या पाण्याचं जाऊ द्या, पण आमचे जनावरं पिण्याच्या पाण्याचे सुद्धा वांदे होतील अशा प्रकारची भूमिका शासनाने घेतलेली दिसते. आमचं हक्काचं पाणी खाली वाहून नेण्याचा त्यांचा तो डाव आहे. असं असताना ज्या काही तालुक्यामध्ये वेगवेगळ्या सभा होत आहेत, हे खरं तर लोकप्रतिनिधींनी त्याच्यावर अधिकाऱ्यांना सांगून ही बाब लक्षात आणून देऊन त्याच्यावर उत्तर शोधायला पाहिजे होतं, परंतु तसं न होता काल आमच्या असं लक्षात आलं की ज्या सभा होत आहेत त्याच्यामधून लोकप्रतिनिधी किंवा हे बाकीची मंडळी मांडतायत का प्रवरेचा पाण्याचा प्रश्न सुटलाय, पिंपळगाव खांडच्या तलावामुळं मुळेच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. परंतु मित्र, प्रवरेची ही स्थिती, 2 तास वीज, पाणी सगळं खाली चाललंय, उघड्या डोळ्यांनी सगळे लोक बघतायत. आणि मुळेच्या पात्रामध्ये आज पिंपळगाव खांड धरणाच्या वरच्या बाजूला कॅचमेंटमध्ये अतिशय कमी तुटपुंजा पाण्याचा साठा आहे आणि धरणापासून खाली पिंपळदरी आणि खाली आबाळवाडीपर्यंत पाणी शिल्लक नाही, जनावरं प्यायला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही, पिकांना पाणी नाही, अशा प्रकारची गंभीर अवस्था असताना आमचे लोकप्रतिनिधी जर म्हणत असतील की तालुक्यातले पाण्याचे प्रश्न मुळा आणि प्रवरा खोऱ्यामध्ये संपलेत, तर ही बाब लोकांच्या हिताच्या दृष्टीनं योग्य नाही आणि हे पाणी उघड्या डोळ्याने आपल्याला खाली जाऊ देता येणार नाही. ते पाणी जे कष्टाने
गेल्या अनेक